शिव जनरल कामगार सेनेचे अध्यक्ष सुनील कारखानीस यांच्या नेतृत्वाखाली शिव जनरल कामगार सेनेच्या वतीने नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयाबाहेर नवी मुंबई युनिट अध्यक्ष विजय पाटील यांच्या माध्यमातून शांततेत आमरण उपोषण करण्यात आले. 44% रिक्त असलेली पदे लवकरात लवकर भरणे, ठोक मानधनावरील व कंत्राटी कामगारांना कायम सेवेत सामावून घेणे तसेच शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांचे वेतन दर महिन्याच्या 5 तारखेच्या आत व्हावे या प्रमुख 3 मागण्यांसाठी शिव जनरल कामगार सेनेच्या वतीने आमरण उपोषण करण्यात आले होते. आमरण उपोषणाला शिवसेना उपनेते विजय नाहटा, राष्ट्रवादीचे नवी मुंबई युवक जिल्हाध्यक्ष अनु आंग्रे तसेच राजकीय नेत्यांनी पाठिंबा दिला. यावेळी शिवसेना उपनेते विजय नाहटा यांनी आमरण उपोषणाची दखल घेत नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त कैलास शिंदे यांची भेट घेऊन कर्मचाऱ्यांच्या सर्व सविस्तर मागण्यांवर तोडगा काढलाय. यावर पालिका आयुक्तांनी सकारात्मक आश्वासन देऊन कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. यावेळी शिवसेना उपनेते विजय नाहटा यांनी उपोषणकर्त्यांना पाणी देऊन त्यांचे उपोषण स्थगित केले आहे. यावेळी विजय नाहटा यांच्या माध्यमातून शिव जनरल कामगार सेनेच्या लढ्याला यश मिळालं आहे. या उपोषणादरम्यान शिव जनरल कामगार सेनेचे अध्यक्ष सुनील कारखानीस, नवी मुंबई युनिट अध्यक्ष विजय पाटील, शिव जनरल कामगार सेनेचे सरचिटणीस घनश्याम नाईक तसेच शिव जनरल कामगार सेनेचे सदस्य, महिला व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवकामगार सेनेच्या वतीनं या ठिकाणी आमरण उपोषण सुरू करण्यात आलं होतं. आज सकाळी या शिवकामगार सेनेचे अध्यक्ष सन्माननीय पाटील साहेब, फडणवीस साहेब, नाईक साहेब ही सर्व मंडळी या ठिकाणी उपोषणाला बसली होती. त्यांच्याबरोबर शेकडो कायम कर्मचारी आणि ठोक पगारावरचे कर्मचारी देखील उपोषणाला या ठिकाणी बसणार आहेत. म्हणून या लोकांनी आज हे सुरू केलं होतं. त्याच्यानंतर मी या ठिकाणी आलो, कारण मी या महापालिकेमध्ये 4 वर्ष कमिशनर होतो आणि या कर्मचाऱ्यांचे सगळे प्रश्न मला मुखोद्गत आहेत, पाठ आहेत.
त्यामुळे मी ताबडतोब समजल्याबरोबर पाटील साहेबांकडे आलो, त्यांचं निवेदन वाचलं, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्या मागण्या पाहिल्या. त्यांच्या सगळ्या मागण्या ह्या अतिशय वाजवी, रिझनेबल आणि कायदेशीर होत्या. त्यामुळे मी त्यांना सांगितलं कमिशनरकडे जाण्यापूर्वीच की हे होण्यासारखं आहे, तुम्ही शांत बसा, मी कमिशनरला कन्व्हिन्स करतो. त्यानंतर मी कमिशनर साहेब आपले शिंदे साहेब आहेत त्यांच्याकडे गेलो, अर्धा तास त्यांच्याशी 1 to 1 चर्चा केली, त्यांना कन्व्हिन्स करून दिलं की हे बरोबर आहे, हे करायला पाहिजे. <clears throat> त्यांचा व्ह्यू देखील सुदैवानं अतिशय सकारात्मक होता आणि सगळ्या विषयावर पाटील साहेब तुम्हाला सविस्तर सांगतील, सगळ्या विषयावर कार्यवाही सुरू झालेली आहे, यांची सगळी कामं होतील याची मला खात्री आहे. जी कामं मंत्रालयीन पातळीवर आहे त्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. त्यामुळं हे यशस्वी झालेलं आपलं आंदोलन, आमरण उपोषण, आपण उपोषण सोडा अशा प्रकारची विनंती मी या पदाधिकाऱ्यांना केली, त्यांनी ती मान्य केली आणि उपोषण सोडलेले, त्यांचाही मी आभारी आहे. आणि या कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी मी सातत्याने होतो आहे आणि राहील एवढं मी आश्वासन सर्वांच्या समोर त्यांना देतो.
कर्मचाऱ्यांच्या वर्षानुवर्ष ज्या मागण्या मान्य होत नव्हत्या त्या शिवकामगार जनरल सेनेच्या माध्यमातून सुशीलभाई कारखानीस यांच्या मार्गदर्शनाने या मागण्या आम्ही सोडवायचा निर्णय घेतला होता. त्यानुसार 23 तारखेपासून तर आजपर्यंत आपण अनेक पत्रव्यवहार प्रशासनाशी केलेले आहेत. प्रशासन कुठलीही दाद देत नाही असं म्हटल्यानंतर आपण शेवटचा निर्वाळा म्हणून 7 दिवसापूर्वी त्यांना आमरण उपोषणाचा इशारा दिला. चर्चेचे सगळे मार्ग खुले असताना देखील प्रशासनाने चर्चेला बोलवलं नव्हतं. त्यामुळे आज सकाळी 9 वाजेपासून शिव जनरल कामगार सेनेचे आदरणीय आयुक्त श्री सुशीलभाई कारखानीस यांच्या उपस्थितीत उपोषणाची सुरुवात झाली. उपोषणाची सुरुवात झाल्यानंतर जेव्हा सगळीकडे समजत गेलं तर अनेक राजकीय पक्षांचे पदाधिकारी किंवा इतर कार्यकर्ते यांनी येऊन उपोषणस्थळी भेट दिली, आम्हाला पाठिंबा जाहीर केला. त्याच वेळेला इथले आयुक्त म्हणून ज्यांनी पद भूषवलेलं आहे असे सनदी अधिकारी श्री विजय नाहटा साहेब हे इथं आले. त्यांनी आमच्या सगळ्या मागण्या जाणून घेतल्या. प्रशासकीय अभ्यास असल्याकारणाने त्यांनी वरती आयुक्त साहेबांकडे जाऊन याविषयी चर्चा केली आणि आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या समवेत आयुक्तांशी चर्चा झाल्यानंतर आमच्या तीनही मागण्या या त्यांनी तात्काळ मान्य केलेल्या आहेत आयुक्त साहेबांनी. त्याच्याबद्दल मी माननीय आयुक्त साहेबांचे आभार, माननीय विजय नाहटा साहेबांचे आभार मानतो आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिल्याबद्दल श्री सुशीलभाई कारखानीस साहेब आणि गुरु घनश्याम नाईक साहेब, सुशीलभाई कारखानी साहेब आणि घनश्याम नाईक साहेब यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि ते या संघटनेने कायमच कर्मचाऱ्यांच्या लढ्यामध्ये अशी साथ द्यावी अशी मी त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो.
खऱ्या अर्थाने आज सकाळपासूनच ज्या पद्धतीने शिव जनरल कामगार सेनेने हे उपोषण सुरू केले आणि त्याला जो प्रतिसाद येथील सर्व कर्मचाऱ्यांनी, शिव जनरल कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी, महिला आघाडीने, मी सर्वप्रथम त्या सर्वांचे आभार मानतो. आणि या संघटनेचे अध्यक्ष सुशीलभाई कारखानीस हे देखील आज सकाळी त्यांनी आपलं उपोषण सुरू केलं आणि ज्यावेळेस या मागण्या आम्ही या प्रशासनाकडे ठेवल्या होत्या त्याचा पाठपुरावा गेले 20 ते 25 दिवस आमचे अध्यक्ष विजय पाटील साहेब सातत्याने करत होते, परंतु या प्रशासनाने कोणतीही दाद न दिल्यामुळे शेवटी उपोषणाचा हा मार्ग आम्हाला अवलंबावा लागला. आज सकाळी उपोषणाला बसल्यानंतर या महानगरपालिकेमध्ये चे माजी सनदी अधिकारी आयुक्त श्री विजय नाहटा साहेब यांनी देखील आमच्या या आंदोलनाला उपोषणाला भेट दिली होती आणि श्री विजय पाटील यांचे त्यांच्याशी असलेले संबंध आणि त्यांनी आज आमच्या या उपोषणाला दिली भेट याच्यातून त्यांनी आयुक्ताशी चर्चा करून एक चांगला मार्ग काढला आणि ठोस आश्वासनं आणि काही मागण्या ह्या त्वरित जागेवर त्यांनी मान्य करून घेतल्या आणि त्याबद्दल आम्ही त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानतो.